मी तुम्हाला फक्त आत्ता एकच वाक्य सांगणार आहे. आत्ता मुख्यमंत्री, त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे सर्व अधिकारी, त्याच्यानंतर संबंधित मंत्री यांची आत्ता आमची सविस्तर चर्चा झाली. परंतु या चर्चेनंतर त्याच्या निर्णयाप्रत येणं याच्यासाठीची म्हणून उद्या सकाळी बैठक लागलेली आहे माझ्या घरी आठ वाजता. ती बैठक झाल्यानंतर काय निर्णय होतो हे मी तुम्हाला उद्या दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन सांगेन.
साहेब, बैठकीत कोण कोण असेल बैठकीत?
एक मिनिट, संबंधित लोक असतील ते मी तुम्हाला आता इतके डिटेल देणार नाही. त्याच्यावरती काय ह्याच्यावरती निर्णय होतोय आणि कोणत्या कोणत्या गोष्टी उद्या मिळणार आहेत किंवा होणार आहेत त्या टोलच्या संदर्भातल्या, हे मला तुम्हाला उद्या सकाळी मी तुम्हाला दहा वाजता सांगू शकेन. ठीक आहे, एवढंच मला आता तुम्हाला सांगता येईल.
सर, पोलिसांसाठी देखील आपण प्रश्न उपस्थित केला होता घरांसाठी, तो देखील.
घरांचा प्रश्न होता पोलिसांचा.
पोलिसांच्या घरांच्या संदर्भात देखील झालेलं आहे, ती पण गोष्ट उद्या सकाळीच होईल.
साहेब, पण मुख्यमंत्री सकारात्मक आहेत जो विषय तुम्ही घेताय
हो, पूर्ण सकार पूर्ण सकारात्मक आहे.
सर, एम एच झिरो फोर साठी काही खास व्यवस्था करण्यात येत आहे?
आणि तोडगा निघेल, जनतेला दिलासा निघेल.
तुम्हाला एका गोष्टीत कळत समाधानच होत नाही ना तुमचं?
ठीक आहे, ओके साहेब.
हा, मी सकाळी बोलतो, बोललो ना तुम्हाला मी. हा, सकाळी या, सकाळी या.